श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, आधुनिक तंत्रज्ञानामुळे आज मोबाईलच्या एका क्लिकवर घरबसल्या अनेक कामं तात्काळ होत आहेत. तंत्रज्ञानामुळे सर्व कामं जरी चुटकीसरशी होत असली तरी ऑनलाईन फसवणुकीचे प्रकारही वाढत आहेत. ऑनलाईन फसवणुकीस प्रतिबंध व्हावा यासाठी केंद्र सरकारच्या दूरसंचार विभागानं संचार साथी ॲप विकसित केलं आहे. या ॲपद्वारे सामान्य जनतेची फसवणूक टळावी हा सरकारचा प्रयत्न आहे. काय आहे संचार साथी ॲप? हे ॲप कसं काम करतं? या ॲपमुळे ऑनलाईन फसवणुकीच्या प्रकरणांचा कसा शोध घेतला जातो? सामान्य नागरिकांना त्याचा कसा लाभ होत आहे? याबाबत आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, मानवानं केलेल्या विविध क्रांतींपैकी डिजिटल क्रांती ही सर्वात वेगवान, प्रभावी आणि व्यापक परिणाम घडवणारी क्रांती मानली जाते. संगणक, इंटरनेट, स्मार्टफोन, कृत्रिम बुद्धिमत्ता, सोशल मीडिया, ऑनलाईन व्यवहार यामुळे आजचं जग पूर्णपणे बदलत आहे. माहिती मिळवण्याची, संवाद साधण्याची आणि कामं करण्याची पद्धतच डिजिटल क्रांतीमुळे बदलून गेली आहे. आजचं युग हे डिजिटल युग म्हणून ओळखलं जात आहे. डिजिटल क्रांतीचा सर्वात मोठा फायदा म्हणजे माहितीची सुलभ उपलब्धता. काही सेकंदात जगाच्या कोणत्याही कोपऱ्यातील माहिती मोबाईलवर मिळते. शिक्षण क्षेत्रात ऑनलाईन क्लासेस, ई लायब्ररी, शैक्षणिक ॲप्समुळे विद्यार्थी घरबसल्या शिक्षण घेऊ शकतात. संवाद क्रांती हेही डिजिटल युगाचं मोठं वैशिष्ट्य आहे. व्हॉट्सॲप, ईमेल, व्हिडिओ कॉल यामुळे दूर असलेली माणसंही जवळ असल्यासारखी वाटतात. व्यवसाय आणि उद्योग क्षेत्रात डिजिटल तंत्रज्ञानामुळे जलद व्यवहार, online banking, U P I, e commerce यामुळे व्यवहार सुलभ झाले आहेत. रोजगाराच्या नव्या संधी डिजिटल क्रांतीमुळे तयार झाल्या आहेत. Digital marketing, software, app development, YouTube, freelancing अशा अनेक नव्या क्षेत्रात तरुणांना संधी मिळत आहेत. डिजिटल क्रांती जितकी फायदेशीर आहे तितकीच ती काही बाबतीत धोकादायकही आहे. सायबर गुन्हेगारी हा यातील सर्वात मोठा धोका आहे. ऑनलाईन फसवणूक, हॅकिंग, डेटा चोरी, आर्थिक घोटाळे यांचं प्रमाण वाढत आहे. हे प्रकार रोखण्यासाठी सरकारकडून विविध प्रयत्न केले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून केंद्र सरकारच्या दूरसंचार विभागानं संचार साथी हे ॲप सुरू केलं आहे. ऑनलाईन फसवणूक, हॅकिंग आणि माहितीच्या चोरीच्या प्रकारांना प्रतिबंध व्हावा हा यामागील उद्देश असल्याचं MAHARASHTRA सायबर ब्रँच MUMBAI चे पोलीस उपमहानिरीक्षक संजय शिंत्रे यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
डिपार्टमेंट ऑफ टेलिकम्युनिकेशन म्हणजे दूरसंचार आपली जी मिनिस्ट्री आहे यांनी संचार साथी नावाची एक वेबसाईट सुरू केलेली आहे आणि त्याच वेबसाईटवरती हे पोर्टल सुरू केलेलं आहे की त्याला संचार साथी पोर्टल असं म्हटलं जातं. आता हे जे ऍप हे यासाठी महत्वाचं आहे, ह्याच्यामध्ये दोन तीन उद्देश आहे की बऱ्याच वेळा असं होतं की नागरिकांना खरं काय आहे खोटं काय आहे याच्याबद्दल अजिबात माहिती नसते, तर त्यांना ती माहिती त्यांच्या हातामध्येच असावी आणि ती त्यांना खात्री करून ती माहिती मिळाल्यानंतर त्याच्यानंतरच ते त्याच्यावरती ते संपर्क करतील किंवा त्याच्यावरती ते कारवाई करतील. तर त्यासाठी शासनाने हे जे पोर्टल ओपन केलेलं आहे, या पोर्टलचं थोडक्यामध्ये असं आहे की हे डिजिटल इंटेलिजन्स युनिट आहे. तर समजा एखाद्या व्यक्तीचं आधार कार्ड आहे, हे आधार कार्ड टाकल्यानंतर त्या आधार कार्डवरती किती सिम कार्ड ऍक्टिव्हेट झालेले आहेत हे तुम्हाला तात्काळ ते ऍपच्या माध्यमातून कळू शकतं. म्हणजे जर समजा तुमच्या नावाने जर बोगस सिम कार्ड काढला असेल, त्याचा तो वापर करत असेल तुमचं आहे असं समजून, तर तुम्ही ते डिॲक्टिव्हेट करू शकता. ही एक फॅसिलिटी त्याच्यामध्ये आहे. आता तुम्ही जो हँडसेट जो वापरता, जो त्या हँडसेटला एक I M E I number असतो, ते जरी तुम्ही त्याच्यामध्ये टाकला तर तुमच्या हे लक्षात येतं की हा तुम्ही जो वापरताय तो हँडसेट हा चुकीचा आहे किंवा चोरीचा आहे किंवा हा खरोखरच हँडसेट आहे किंवा नाही, किंवा हे कुठल्या तरी सायबर गुन्हेगारांनी लॉन्च केलेलं आहे किंवा काय, की याच्याबद्दल सुद्धा तुम्हाला ही माहिती कळू शकते. त्याचबरोबर त्याच्यामध्ये तुमचा एखादा फोन जो चोरीला गेला असेल किंवा कुठं मिसप्लेस झाला असेल किंवा तुमच्याकडून हरवला गेला असेल, तर बऱ्याच वेळा सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर म्हणून एक नावाचं एक त्यामध्ये पोर्टल आहे या संचार साथीमध्ये. तर त्या पोर्टलमध्ये आपण जर गेला आणि तुमच्या फोनचे जर I M I number जर टाकला तर लगेच तो जो हँडसेट आहे तो डिॲक्टिव्हेट होतो. आणि ज्या वेळेला त्याच्यावरती कुठलंही सिम कार्ड टाकलं जातं किंवा एखादा वायफायचा इंटरनेट चालू केलं जातं, त्यावेळेला त्या सिस्टीममधून हे लक्षात येतं की हे कोण वापरत आहे. त्यामुळे चोराचाही शोध घेतला जाऊ शकतो आणि तुमचा जो फोनचा मिसयूज होणार आहे तो मिसयूज होणं टळलं जाऊ शकतं. त्यामुळे सगळ्यात महत्वाचं म्हणजे वेगवेगळ्या वेबसाईट्स असतात, वेगवेगळ्या मार्केटिंगच्या साईट असतात, वेगवेगळे पोर्टल्स मार्केटमध्ये सोशल मीडियामध्ये आलेले असतात. तर याच्यावरती लोक बऱ्यापैकी संपर्क करतात आणि त्याच्यातून काही व्यवहार करत राहतात. तर हे व्यवहार त्याचा जुनानेस चेक करण्यासाठी सुद्धा चक्षू नावाचं पोर्टल त्यांनी त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे. त्या चक्षूवरती तुम्हाला एखादा समजा फोन केला तर हा फोन सायबर गुन्हेगाराचा आहे की कुणाच्या नावाचा आहे हे तुम्हाला चक्षू पोर्टलमध्ये कळू शकतं. आणि त्याचबरोबर तो गुन्हेगाराच असेल तर या पोर्टलच्या माध्यमातून डीओटी हा फोन कायमस्वरूपी डिॲक्टिव्हेट करून टाकतं. हे सर्व तुम्ही ह्या चक्षूच्या पोर्टलमध्ये टाकून हे तुम्ही एकतर राष्ट्रीय सुरक्षेचं काम करू शकता आणि त्याचबरोबर या माध्यमातून चक्षूच्या माध्यमातून तुम्ही हे जे वेगवेगळे साधनं सायबर गुन्हेगार सर्वसामान्यांना फसवण्यासाठी वापरतात ते तुम्ही बंद करू शकता. कारण का डीओटी बॅकएंडला हा सर्व डेटा घेत असते आणि ह्या डेटावरती प्रक्रिया करून जे जे सिम कार्ड्स आहेत, जे जे डिव्हायसेस आहेत, जे जे इंटरनॅशनल कॉल करणारे जे काही कॉल सेंटर्स आहेत, हे सर्वच्या सर्व ब्लॉक करण्याचं काम डीओटी करत असतं की जेणेकरून सायबर गुन्हेगार ह्या साधनाचा वापर करून सर्वसामान्यांची फसवणूक करणार नाही. तर सायबर गुन्हेगारांचं महत्वाचं टूल असतं एक सिम कार्ड असतं, दुसरं असतं एखादी ब्राउजिंग यू आर एल असते की ज्याच्यामध्ये एक लिंक असते आणि ह्या लिंकमध्ये मालवेअर असतो. या सर्व गोष्टीचा वापर करून ते सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सायबर गुन्हे करत असतात. तुमच्या बँकमधून अकाउंट चोरत असतात, तुमची आयडेंटिटी चोरत असतात, तुमच्या आधार कार्डचे माहिती चोरत असतात, तुमची पॅन कार्डची माहिती चोरत असतात. हे सर्वच्या सर्व यासाठी लागणारे मालवेअर वगैरे जे आहेत हे या संचार साथी या ऍपचा जर आपण जर वापर केला तर निश्चितपणे हा डेटा हा डिजिटल इंटेलिजन्स युनिटकडे जाऊ शकतो आणि ते त्याच्यावरती कारवाई करून ते कायमस्वरूपी ब्लॉक आणि डिएक्टिव्हेट केले जाऊ शकतात, की जेणेकरून या माध्यमातून, या मालवेअरच्या माध्यमातून ते इतर सर्वसामान्य नागरिकांची फसवणूक करणार नाही.
श्रोते हो, ऑनलाईन फसवणुकीमुळे अनेकांची जीवनभराची बचत काही सेकंदात चोरी होत आहे. त्यामुळे सामान्य नागरिकांनी ऑनलाईन व्यवहार करताना थोडी काळजी घेतली पाहिजे, असं आवाहनही शिंत्रे यांनी केलं आहे.
सायबर चाचेगिरी म्हणजे इंटरनेट, मोबाईल किंवा संगणकाच्या माध्यमातून फसवणूक करणं, चोरी, हॅकिंग, डेटा लीक यासारख्या गुन्ह्यांना सायबर चाचेगिरी म्हणतात. यात आर्थिक फसवणूक, ओळख चोरी, बनावट वेबसाईट, फिशिंग ईमेल्स यांचा समावेश होतो. फिशिंग लिंक ईमेल पाठवून बँकिंग माहिती मिळवली जाते. ओटीपी किंवा पासवर्ड मागून किंवा खात्यातून पैसे काढले जातात. बनावट कॉल सेंटर किंवा लॉटरी स्कीम दाखवून लोकांना फसवलं जातं. मालवेअर, स्पायवेअर इन्स्टॉल करून मोबाईल किंवा संगणकातील माहिती चोरली जाते. आता या संदर्भात शासनाकडून जे काही पावलं उचललेली आहेत त्याबद्दल मी आपल्याला माहिती देतो. सायबर क्राईम पोलीस स्टेशन व विशेष युनिट सायबर स्थापन झालेले आहेत MAHARASHTRA मध्ये. राष्ट्रीय सायबर क्राईम रिपोर्टिंग पोर्टल हे Indian cyber crime reporting portal जे आहे, Indian coordination centre New Delhi यांच्याकडून एक पोर्टल पण स्थापन करण्यात आलेलं आहे. जनजागृती सुरू करण्यात आलेली आहे की या सायबर गुन्हेगारांच्या पासून लोकांनी कसा आपला बचाव करावा आणि सामान्य व्यक्तीने या सायबर गुन्हेगारांच्या पासून स्वतःचं कसं संरक्षण करावं या संदर्भात बोलायचं जर म्हटलं तर ओटीपी, पासवर्ड किंवा एटीएम पिन कधीही शेअर करू नये. संशयास्पद लिंक ईमेलवर कधीही क्लिक करू नये. बँकिंग व्यवहारासाठी अधिकृत ऍप, वेबसाईटच वापरण्यात याव्यात आणि मोबाईलमध्ये नियमित अपडेट व अँटीव्हायरस ठेवावा. फसवणूक झाल्यास त्वरित one nine three zero helpline किंवा पोलिसांच्याकडे तक्रार नोंदवावी. खास करून वन नाईन थ्री झिरो वरती जर आपण आपली फसवणूक झाल्यानंतर तीन तासाच्या आत म्हणजे गोल्डन आवरमध्ये जर तक्रार नोंदवली तर या सिस्टीमच्या माध्यमातून संबंधित जे सायबर गुन्हेगार आहेत यांचे अकाउंट्स लक्षात येतात आणि त्या अकाउंट ज्या ज्या बँकेमध्ये आहेत त्या बँकांना या सिस्टीमच्या माध्यमातून ईमेल पाठवण्यात येतो आणि ते जी रक्कम आहे सायबर गुन्हेगारांनी जी एखाद्या व्यक्तीची चोरलेली जी रक्कम आहे ती त्या ठिकाणी फ्रीज करण्यात येते. म्हणजे तुमचे पैसे सेफ राहतात आणि संबंधित घटनेचा किंवा संबंधित गुन्ह्याचा तपास करण्यासाठी पोलीस स्टेशनला जाणं आणि त्या ठिकाणी जाऊन एफ I R register करणं आवश्यक आहे.
श्रोते हो, आर्थिक क्षेत्रातील विविध संस्थांकडून गुंतवणुकीवर भरघोस परताव्याचं आमिष दाखवलं जातं. त्याला भुलून अनेक जण त्यांच्याकडे गुंतवणूक करतात, मात्र नंतर आपण फसवलो गेलो आहोत याची त्यांना जाणीव होते. त्यामुळे गुंतवणूक करताना विशेष खबरदारी घ्यावी, असंही शिंत्रे म्हणाले.
सध्याच्या काळामध्ये सर्वात जास्त जे सायबरचे गुन्हे होत आहेत ते सिनियर सिटीजनच्या संदर्भात होत आहेत. तर यामध्ये साधारणपणे असं लक्षात आलेलं आहे की हे सिनियर सिटीजन्स जे असतात हे कधी कधी एकाकी पडलेले असतात किंवा त्यांना कुठला विस्मरणाचा वगैरे असा काहीतरी आजार झालेला असतो आणि कधी कधी डिव्होर्सी असलेले जे सिनियर सिटीजन असतात तर त्यांची मानसिक संतुलनही कधी कधी ढासळलेलं असतं. तर अशा परिस्थितीमध्ये सायबर गुन्हेगार हे या सिनियर सिटीजन्सना टार्गेट करत असतात आणि जनरली हे एकाकी पडले असल्यामुळे आणि आजूबाजूला काय घटना घडतायत, घडामोडी घडतायत याची त्यांना अजिबात माहिती नसल्यामुळे आणि त्याचबरोबर हे सिनियर सिटीजन हे वेगवेगळ्या कायद्याचं पालन करणारे आणि आपल्या देशातल्या ज्या काही महत्वाच्या एजन्सी आहेत याच्यावरती ते विश्वास ठेवतात. त्याच्या माध्यमातून सुद्धा किंवा त्या यंत्रणेच्या माध्यमातून किंवा त्या यंत्रणेकडून एखाद्या अधिकाऱ्याचा किंवा एखाद्या कर्मचाऱ्याचा जरी फोन आला तर ते नीटपणे त्याला प्रतिसाद देतात आणि सायबर गुन्हेगारांनी हेच हेरलेलं आहे. त्यामुळं ते कधी बँकेतून बोलतोय असं सांगतात, कधी क्राईम ब्रांचमधून बोलतोय असं सांगतात, कधी ट्रॅफिक ब्रांचमधून बोलतोय असं सांगतात, कधी सीबीआय मधून बोलतो असं सांगतात, कधी ईडी मधून बोलतो असं सांगतात, कधी कधी तुमच्यावरती खटला दाखल आहे कोर्टामध्ये असं सांगतात आणि या सिनियर सिटीजन्सना ते टार्गेट केलं जातं की बरेचसेच लोक ज्यांचं वय वर्षे साधारणपणे पंचेचाळीसच्या वर गेलेलं आहे ह्या लोकांच्याकडे थोडे बहुत पैसे आलेले असतात आणि आलेल्या पैशाची वाढ करण्यासाठी त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या इन्व्हेस्टमेंट फ्रॉडमध्ये त्यांना त्यांच्या व्हॉट्सअपवरती, सोशल मीडियावरती इन्व्हेस्टमेंटच्या वेगवेगळ्या प्रकारच्या यू आर एल पाठवल्या जातात आणि त्याच्यामध्ये त्यांना ट्रेनिंग दिलं जातं आणि त्याच्यानंतर त्यांची लुबाडणूक होते. कारण का ह्या कालावधीमध्ये दोन तीन महिन्यामध्ये काही काही विक्टीम असे आहेत की त्यांनी महिना महिनाभर ट्रेनिंग घेतलेली आहे, व्यवस्थित ट्रेनिंग घेतलेली आहे, सुरुवातीला काही पैसे गुंतवलेले आहेत, सायबर गुन्हेगारांनी त्यांना त्यांचा परतावा पण दिलेला आहे, ते व्यवस्थित त्यांनी चेक पण केलेला आहे. पण जेव्हा त्यांचा कॉन्फिडन्स वाढतो एखाद्या विक्टीमचा सायबर गुन्हेगाराच्या ह्या इन्व्हेस्टमेंट फ्रॉडमध्ये तर त्यावेळेला ते भरपूर पैसे गुंतवतात आणि ज्यावेळा रक्कम जास्त होते, एक कोटी, दोन कोटी, तीन कोटी, चार कोटी, तेव्हा ते पैसे ज्यावेळा माघारी घेण्याची प्रक्रिया साठी ते म्हणतात की आता बस झालं, भरपूर झाले पैसे माझे, आता माझे चार कोटी आहेत ते मला परत द्या. तर तेव्हा ते सांगतात यातले वन थर्ड अमाऊंट तुम्हाला आणखी गुंतवावी लागेल. दरम्यानच्या काळात ह्या विक्टीमने सर्व पैसे ऑलरेडी तिथं सगळे गुंतवले असतात, देण्यासारखं त्यांच्याकडे काही नसतं आणि त्याच्यानंतर त्यांच्या लक्षात येतं की हा सगळा इन्व्हेस्टमेंट फ्रॉड झालेला आहे. याच्यामध्ये दुसरी बाजू अशी आहे की हे जे इन्व्हेस्टमेंट फ्रॉडमध्ये साधारणपणे एक व्हॉट्सअपचे ग्रुप असतात, टेलिग्रामचे ग्रुप असतात, या ग्रुपवरती चाळीस, पन्नास, कधी शंभर, कधी साठ असे विक्टीम्स असतात आणि ह्या प्रत्येक विक्टीमचे पैसे, एका विक्टीमचे पैसे दुसऱ्या विक्टीमच्या अकाउंटमध्ये, त्या विक्टीमच्या अकाउंट तिसऱ्या अकाउंटमध्ये असे पैसे ते सायबर गुन्हेगार फिरवत असतात. त्यामुळे जरी इन्व्हेस्टमेंट गुन्हा घडल्यानंतर मानसिक त्रास तर होतोच, पैसे तर जातात, त्याचबरोबर एखाद्या विक्टीमच्या तक्रारीवरून दुसऱ्या विक्टीमचं अकाउंट ब्लॉक केलं जातं, ते फ्रीज केलं जातं, ह्याही घटना होतात. त्यामुळे सेबीच्या वेबसाईटवरती जाऊन जे स्टॉक्स अधिकृत आहेत त्या स्टॉकमध्येच लोकांनी गुंतवणूक करायला पाहिजे.
जर हे असे जे काही लुफूल्स असणारे इन्व्हेस्टमेंट जे स्टॉक असतात, जे तुमच्या सोशल मीडियावरती तुम्हाला लक्षात येतात किंवा व्हॉट्सअपवरती किंवा टेलिग्रामवरती, फेसबुकवरती जे स्टॉकसाठी जे काही कोण ट्रेनिंग तुम्हाला देतं, इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी प्रवृत्त करतं, तर त्या ठिकाणी अजिबात इन्व्हेस्ट करू नये. माझं तर असं ठाम मत आहे की सोशल मीडियावरती ज्या काही लिंक्स येतात इन्व्हेस्टमेंटच्या संदर्भात त्या सर्वच्या सर्व खोटे आहेत, त्यामुळं त्याच्यावरती कुणी विश्वास ठेवू नये. त्या खात्री करायची असेल तर सेबीच्या वेबसाईटवरती जायचं आहे आणि कोणत्या कोणत्या एजन्सींना स्टॉक करण्यासाठी किंवा ते अधिकृत केलेलं आहे त्यांच्याशीच आपण संपर्क करायला पाहिजे आणि त्यांच्या माध्यमातून इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे.
श्रोते हो, एकीकडे डिजिटल क्रांतीनं आर्थिक, शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रात अभूतपूर्व बदल घडवले आहेत, तर दुसरीकडे सायबर सुरक्षा, मानसिक आरोग्य आणि सामाजिक दुरावा यांसारखी आव्हानंही उभी केली आहेत. त्यामुळे डिजिटल क्रांतीकडे केवळ सोयीचं साधन म्हणून न पाहता जबाबदारीची जाणीव ठेवून तिचा वापर करणं गरजेचं आहे. योग्य नियमन, जनजागृती आणि सुरक्षित तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं डिजिटल क्रांतीचा लाभ समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचल्यास देशाचाही विकास होईल. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय ज्ञानदेव शेलार आणि निवेदन भक्ती सोनटक्के.